नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोल.
तुम्ही शिरपतराव का?
हा, मी शिरपतराव.
खरेदी विक्रीचं काम करता म्हणे.
हो हो, मीच करतो, मीच करतो.
तुम्हीच करता का?
काय जमीन घ्यायची का तुम्हाला?
अहो एवढी कुठं आमची ऐपत, गुंठाभर घ्यायची होती बा.
मग घरा करता?
घरापुरतं. हा, घर बांधायचं स्वप्न लय मोठं आहे ना.
भेटन भेटन, आपण तोच धंदा करतो खरेदी विक्री.
हा, मग दाखवा बा मग.
आपण नाही दाखवायला काय दाखवायला, लगेच दाखवू शकतो, पण तुमची फुल तयारी आहे ना?
हा, तयारी आहे ना.
हा, मग तुमची तयारी असली तर दाखवायला, नाही तर मग काय.
नोंद बसेल ना?
हा, बसते बसते बा.
हा बस, मग आपल्याला नोंदच पाहिजे जास्त करून.
मी काय, तुम्ही खरेदी विक्रीचा धंदा करणार माणूस आहे, तर तुम्हाला घ्यायची त्यांना द्यायची, माझं कमिशन आहे ना 50-50 विकून राहतं.
हा हा, बरं बरं.
हां, तुम्हाला कोण 10%, त्यांना कोण 10%, यावर केवढ्याच आहे हो.
हो, असं. हा बरोबर.
पर आता मॅडम खूप जमीन महाग झाली बघ आमच्याकडं,
जमीन मागे आहे का तुमच्याकडे?
खूप महाग झाली, कारण आता लोक जमीन भेटून नाही राहिली ना.
हा, हवेच्या कडेला आहे ना.
हो, आहे जकडं.
हम्म.
तुम्हाला काय धंदा करता टाकायची का जागे?
नाही नाही, बंगला बांधायचा, बंगला.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला मोठा बंगला बांधायचा आहे.
हम्म. हो.
चालेल ना, पैसे तयारी धरा, लगेच जागा त्याला काय.
नाही चला, पैसे सोबतच आणले, चला.
पैसे सोबत जाणार का?
हो मग.
हो, लय पैसे लागतात मॅडम, पैसे एवढं तुम्ही संग वापरता म्हणजे एवढं सोपं आहे का वाटतं का तुम्हाला?
अहो बँकेत पैसे, फोन आहे ना आपल्याकडे, फोन.
अच्छा अच्छा, म्हणजे फोन पे करणार आहे का?
हा.
बरं चला, मग ते 10% कमिशन राहणार आपलं बघ.
बरं बरं.
हां, म्हणजे शेकडा 10% राहतं.
हो, थोडं कमी जास्त नाही होणार का? शेकडत 10% राहतं का?
मग आता लाखा तुम्ही हिशोब करा, कुठे तुम्हाला किती घ्यायची ते चोर आहे. तुम्हाला 1 गुंठा घ्यायची का 10 गुंठे घ्यायची, तुमची ऑफर किती?
असं नाही नाही, एवढं 10 गुंठे नाही, एकच गुंठा घ्यायचं. तुम्ही दाखवा तसंही, मग मी तुम्हाला सांगते मला घर केवढं मोठं बांधायचं असं.
चला, हो चालेल चालेल चला, माझ्यासारखे फोन येतात.
चालेल ना? हा, ते तुम्हाला फोन येत राहत ना.
हो, खरेदी विक्री. तुम्ही एकटेच आहे का?
नाही नाही, माझा नवरा आहे ना घरी, दारू पिऊन पडेल राहतो.
नवरा, अच्छा, म्हणजे हॅलो, हा बघ घेतलं दुसऱ्याचे बसवले, ठेव.
हा,
नवरा लय पेतो
लय दारू पितात.
मग तू,
हे चाललंय माझ्या हिमतीवर फक्त सगळं.
म्हणजे सगळे तुम्हीच अंगावर घेऊन राहिले बा लोड
हा मग काय करणार आहे मग आता?
नाही, पर हा खूप लोड आहे मॅडम तुमच्या अंगावर हा.
आता घर घ्यायचं म्हटलं, एवढं मोठं स्वप्न आहे म्हटल्यावर जागा बघावंच लागणार आहे, घर बांधावंच लागणार आहे, बरोबर ना?
पण त्या नवऱ्यांना राडे नको करायचे, तिथे काम चालू असतो.
नाही नाही, त्याची गॅरंटी माझ्याकडे आहे.
पण तो सहीला लागेल ना तिथे.
काय नाही, गोडभर देऊन टाकले की बरोबर पितात ते.
हां, मग त्याला काय चालतंय.
किती लांब आहे इथून?
ये काय जवळच आहे.
जवळच आहे का?
हो, ये काय.
येवा मॅडम, ये सुद्धा आपल्या हातचं यावर आहे बघा.
हा. हो का?
ही जमीन आहे ना, ही सगळं आपल्या यावर असतात.
हा. म्हणजे पीक निघाला का लगेच हे करून टाकायचं का?
नाही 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 नाही, यावर होईल त्यांचा, ही जमीन विकलेली.
तरी पीक लावलंय का तुम्ही?
नाही नाही, त्यांनीच लावले फक्त, मी कमिशन खा तेव्हा 1 रुपये टक्क्यानं काम करायचो मी.
असं असं असं. म्हणजे समोरच्याने शेती घेतली बा.
1 रुपये टक्क्यानं काम करायचो, खाली 1 रुपये टक्क्यानं. अबे पण तुम्हाला सांगतो, इतकी माझी प्रगती वाढली तर मी आता एकटं एवढं घेऊ शकतो.
हा. हा. एवढं एकटं घेऊ शकतात बा.
अहो लई खरेदी विक्री रोजचं मला यावर चालू आहे. सारखे मला या बा त्या अंगठे देऊ देऊ पार माझ्या अंगठे जिजली.
हा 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 बरोबर बरोबर.
इकडं अंगठे दे तिकडं अंगठे.
ही जमीन आहे का?
हा एवढं एवढा हा प्लॉट.
हा एक प्लॉट आहे बा.
हो.
एका जागा पण मग जास्त आहे.
अहो एवढंच लय झाला, तुमच्या आयपती प्रमाणात याच्यामध्ये 4 वाटण्या कराव्या लागतील.
हा ते आहे बा. बरं सांगा, हा एक एक बोला बरं याचवालं.
जे बा आता तो मालक आपल्यापाशी नाही, पण त्याच्या विरुद्ध मी तुम्हाला सांगतो, काही गेलं तर तुम्हाला 20 लाख रुपये गुंठा पडेल.
हा. ये.
हो, 20 लाख रुपये सहज सहजी.
सहज सहज एवढंस.
म्हणजे तो मायापाशी नाही, तिची ऑफर जास्ती, 25ची ऑफर आहे, पण माझ्यामुळे आहे ना मी तिचे खूप व्यवहार करून दिले ना, 20 मध्ये तुम्हाला कन्फर्म करून देऊ शकतो मी.
हा. कमी जास्त करा बा.
त्याच्याबरोबर किती कमी होणार आहे?
नाही, अजून त्याच्यावर घर बांधायचं 20 लाख पहिले त्या जागेची घ्यायचं का बांधून देणार घर?
नाही नाही, घर कसं काय बांधून मॅडम जसं आहे तसं सांगू तुम्हाला, परवडतं घ्या नाही ते 17 जणांचे मला रोज फोन येते जागा द्या.
मग अर्धच करून द्या.
हा चालेल ना, अर्ध घ्या ना.
10 लाख रुपये अर्धच करून द्या, अर्ध.
स्क्वेअर फुट जागा मोजून देऊ तुम्हाला, जेवढी लागेल तेवढी घेत तुम्हाला भेटेल.
हा ना.
हो.
मग काय नाही, आता पावलावरच मोजून घेऊ ना.
नाही नाही नाही, तुमचं कुटुंब केवढं आहे?
मग कुटुंब लय मोठं आहे, 20 लोकांचं.
20 लोकांचं कुटुंब.
हो, पंक्ती बसतो रोजच्या जेवायला, 2 पंक्ती आरामशीर बसतं जेवायला.
मग आतापर्यंत तुम्हाला घर नव्हतं का?
नाही नाही, घर आहे पण मग ते तोटकं मोटकं राहतं ना ते.
हां,
हा, पत्र्याचं घर आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला जमत नसेल बुवा एकत्र राहायला ना.
हा, एकत्र राहायला म्हणजे कुटुंब सगळं आणायचं इथं, मोठं घर बांधायचंय, मोठं स्वप्न आहे माझं.
हो हो. नाही नाही, मग अशा कप्पे कप्पे जर बांधले ना मॅडम, प्रत्येकाची सोय होईन असं, झोपायची, राहायची, खायची.
हा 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 बरोबर बरोबर.
एकत्र जर केलं तर मग तुम्हाला तिकडे परिस्थिती तिकडे परिस्थिती होणार
नाही मग मोठंच घेऊन टाकू का?
नाही. तुमच्या म्हणून तुमच्या पैसे ऐपती अनुसार करा.
फिक्स झालं मग हे.
बरं, मग तुम्हाला आता पैसे किती ऑलरेडी?
लाख रुपये आहे.
हो, लाखात काय येतं मॅडम, लाखात काय येतं आता?
तुमच्यासारखा माणूस आहे या जगात नाही.
कसं काय?
अहो आपली आजची ओळख बरोबर,
बरोबर आहे,
आणि त्याच्यात तुम्ही मला 3 लाख रुपये देताय म्हटल्यावर विषय आहे ना मोठा.
खरे खरे खरे. त्याला कारण आहे, मी तुझी परिस्थिती पाहिली, तुझा नवरा दारुडे आहे, तुला पुणे उपकार करावं म्हणून माझी हेतू झाला म्हणून मी तुला सहकार्य केलं.
हा हा हा.
बरं एक काम कर, आता तिकडे ना त्या मालकाला ना मला पहिले काहीतरी अमाऊंट द्यायला लागेल, तर तू 1 लाख रुपये टाक आणि माझे 3 लाखाचे 4 लाख रुपये मालकाला जमा करून आपण बिंदास फिरायला निघून जाऊ.
हं.
म्हणजे मग ते म्हणजे ते कागदपत्र अमुक धमुक ते लय राहते, जार बॉन्ड राईट करायचं, सह्या करायचं, कागदपत्र करायला लागतात ना.
हा चालेल ना. असं असं. हा.
मग लगेच आपण खरेदीच मानून हाणून घेऊ.
हं, हं, हं. चालेल चालेल.
तिकून आलो का फिरून नाही डायरेक्ट खरेदी हाणून घेऊ. मग 1 लाख रुपये टाका.
नंबर सांगा ना तुमचा.
घ्या 75 80
75 80 90 17
90 17 28.
28.
हां चालेल, करा फोन. नाही फोन नका, हां बोलतो काय लागला नाही, सायलेंट सायलेंट लागला का लागला.
पहिलं लागला का?
1 रुपया टाका. हां आलं आलं.
थांबा, मला पैसे टाकून घेऊ द्या पहिले.
1 लाख रुपये टाका.
दोन वेळेस करते 50-50.
हां चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, तुमच्या मनावर करा, तुमच्या सवय जसं होईल तसं.
फोनपेचं काढावं लागेल पहिले. हं. काढला काढला. तुमचा नंबर आहे ना, बघून घ्या पहिले, नाही तर जातील दुसऱ्यालाच.
हां तोच येतो तो काय.
तोच आहे ना? हं.
शिरपतराव नाव आलं असेल ना.
हो आला आला. बघा बरं आले का 50?
हो हो 50 आले, पण ऐक 50 टाका.
हा टाकते ना. बघा बरं आले का?
हो 1 लाख आले. आणि ऐका, 1 लाख रुपये भेटले माझे, 3 लाख टाकून 4 लाख मालकाला जमा करतो.
हां हा जमा लवकर करा.
पर या बा, मी जर एकदा बाहेर फिरायला जर गेलो तर मी साधं सुद्धा काही खात नाही.
मग
आपल्याला मटन चिकन असं चांगलं चांगलं चांगली हायफाय गाडी फिरायला पाहिजे. आणि ते का आपण ट्रेन फिरणारा माणूस नाही.
हा असं असं. हं, हं, हं.
तुम्ही एअरपोर्टचे तिकीट काढले तरी आपण फिरायला जाऊ शकतो, काय अडचण नाही.
असं असं असं. बरं बरं.
तुम्हाला फिरायपुरते पैसे आहे ना, मग चला चला, काय अडचण नाही, काय नाही.
आहे आहे आहे. 10-15 हजार आहे.
हा नाही 10-15 काय होतं, <laughs> 50-1 हजार गेला फिरायला आपल्याला मॅडम, असं नाही ना.
बरं बरं बरं.
हो मी तुमच्याकरता 3 लाख रुपये घातले, तुम्ही माझ्याकरता जर 20 लाख घालू शकत नाही, 20,000 घालू शकत नाही का?
बरं बरं बरं.
जाऊ आपण इकडं गोव्याला जाऊ, इकडे तिकडे येऊ फिरून, जसं का हजा मजा करून जाऊ दे.
हो हो हो. बरं बरं.
तुम्ही ना खूप माझ्या मनासारख्या भेटल्या बघ मला, आजपर्यंत अशी मला एकही बाई भेटली नाही.
हं. हा ना.
हो ना.
अहो आपलं स्वभाव लय दिलदार आहे.
नाही नाही, मी खुश आहे तुमच्या स्वभाव बघा, मी तुमच्या लय खुश आहे. हॅलो मॅडम, मी काय म्हणतो, मालकाशी 2 शब्द बोलून घेतो.
हा बोला ना. फोन आलाय का?
फोन त्याचे 2-3 मिस कॉल आले पण नाही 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 नाही, असे कोणासंग बोलते नाही ते, खूप मोठे माणसं आहे ते.
द्या ना माझ्याकडे, मी बोलते ना. असं असं
ते काय असे कोणचे नॉर्मल माझे फोन घेऊ शकत नाही ते.
असं असं.
हो कोटी कोटीची व्यवहार असते तरी ते फोन उचलते, सगळं माझी मी हँडल करतो.
हा ते आहे हो. बरोबर आहे.
हॅलो साहेब, मी काय म्हणतो, झालेला व्यवहार आता तुम्हाला मी 4 लाख रुपये टाकून देतो लगेच. तुम्ही पुढच्या कागदपत्राची तयारी करा. आता आम्ही सध्या चालू थोडं बाहेर, हां, ते म्हणजे समोरची पार्टी आहे ना, मला थोडीशी बाहेर घेऊन चाललेली. मग तिकडून आलं का मग तिचं मोजून देऊ आणि काम चालू करून. आणि तिचे आहे का ना पुढचे पैसे थोडे असे टप्प्या टप्प्याने भेटतील, कारण परिस्थिती नाजूक आहे तिची, नवरा दारुडे आहे. हो, त्या पैसे जाऊ माझ्यावर राहणार सगळी. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, ठेवा. मी काय म्हणतो मॅडम, आता फोन झालेला आहे, मालकाला पैसे लगेच मारून देतो.
बरोबर. हो हो.
पैसे मारून दिले का 4 लाख का नो टेन्शन आपल्याला फिरायला.
हां.
कारण कसं आपण फिरायला जाणार त्याच्या मध्ये मध्ये फोन द्या पैशाचं काय केलं, पैसे काय केलं. त्याच्यापेक्षा ना त्याचे पैसे मिटून टाकले का आणि बाकीचे पैसे तुम्ही टप्प्या टप्प्याने देत चला.
हा सर. हो हो, टप्प्याटप्प्याने.
महिन्या 2 महिन्या, महिन्या 2 महिन्याला लाख लाख 50-50 हजार रुपये करून त्याचं मिटून टाका, म्हणजे कसं तुमच्या कामाला अडचण नका यायला.
चालेल चालेल. हो.
बरं चला, करा तयारी आपल्याला मग जा.
हो हो, चला चला चला.
हां, तर बस आहे गाडीचं.
ही तुमची गाडी का?
हो, आपलीच गाडी.
गाडी चांगली आहे बुवा.
हो, नाही नाही, ही फक्त फिरण्या करता गाडी.
फिरण्यापुरतं.
हां.
चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे.
बरं, निघायचं ना आता?
हो हो, चला चला. श्रीपतराव कुठे आहे हो?
कोण श्रीपतराव?
ते काय म्हणतात एजंट नाही का ते?
शिरप्या का शिरप्या?
शिरपतराव हो.
त्याला शिरपतराव कोणीच बोलत नाही, फक्त शिरप्या बोलता त्याला. माझ्याकडे कामाला आहे तो मजूर म्हणून.
अहो ते बिल्डर आहे ना म्हणे.
बिल्डर?
मग
त्याची लायकी आहे का बिल्डर व्हायची?
खरेदी विक्री करता ना ते.
माझ्या इथं शेताला कामाला आहे तो.
अहो काही काय बोलताय?
त्याला कामावरून काढून टाकलं, बोगस काम करतो तो.
कोण?
तो शिरपतराव, तो शिरप्या.
अहो त्याला मी लाख रुपये दिले, लाख रुपये.
कसले?
ते घर जागा दाखवली ना जमीन त्यानं घर बांधायला.
अहो कसली जागा आणि कसली जमीन त्याची, त्याला राहायला तरी स्वतःला घर आहे का?
मग
तो माझ्याकडे राहत होता इथं.
हे त्याचं घर आहे ना.
ते असं नाही माझं घर आहे, मी मालक आहे.
अहो काही काय बोलताय तुम्ही? लावा बरं त्याला फोन. फोन लावते मी, तर माझा फोन नाही उचलत आहे तो.
तो फरार झाला इथून, त्याला काढून दिले आम्ही कामावरून. तो इथं मजुरांचे हाल करायचे, त्यांचे पैसे चोरायचा तो.
अरे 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 अरे. आता माझ्या पैशांचं कोण घेईन आता जिम्मेदारी?
ते आता आम्हाला काय माहिती.
तुम्ही असं लगेच कसं काय काढून दिलं?
मग बोगस माणसं कशाला ठेवायचे?
अहो पण मग त्याला विचारायचं तर सही ना, कमसे कम कोणाचं घेतलेलं आहे का ठेवलेलं आहे म्हणून.
मी कशाला विचारू, मला काय माहिती तुमचा व्यवहार. हा तुमचा काय व्यवहार झाला मला माहिती आहे काय?
अहो तुमचं नाव काय?
माझं नाव बाबूराव आहे ना.
तुम्ही बाबूराव आणि तो शिरपतराव?
हा. शिरप्या तो.
तो शिरप्या.
हा.
माझ्या तोंडातले घाण शिवाय येत आहे. त्यांनी माझ्याकडून लाख रुपये घेतले, त्याच्यानंतर त्याला गोव्याला फिरायला घेऊन गेली, तो 50-60 हजार खर्च वेगळा झाला. तो म्हणे मी 3 लाख रुपये टाकतो आणि तुम्ही 1 लाख रुपये टाका म्हणे. माझ्या समोर त्यांनी कोणाला तरी फोन लावला होता त्या माणसा मालकाला, जमीनवाल्याला.
हा. फसवलं तुम्हाला त्यांनी, येड्यात काढलं येड्यात, आणि तुम्ही येड्यात निघाल्या. आता जा घरी.
कसं काय सोडणार आहे मी?
जागा अहो ती जागा माझी आहे, ती माझी जागा तुम्हाला दाखवली, मी कशाला विकेल, माझं शेत आहे ते.
देवा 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 देवा, लय मोठी फसवणूक केली अहो त्यांनी.
हा.
कुठं माहिती आहे का कुठं जाईन त्याचं घर दार काही?
काहीच पता नाही, आता पता नाही त्याचा.
कोणाचा? ते शिरपतरावचा?
हा, शिरप्या म्हणा, शिरपतराव बोलायची लायकी आहे का त्याची?
हा, त्या शिरप्याचीच.
हो, बुरटा आहे बुरटा.
बुरट आहे डायरेक्ट.
मग
अहो लोक तर लय फोन करत होते त्याला.
अहो थापा मारतो तो, त्याच्याच घरचे फोन येतात त्याला, तो घरी जात नाही म्हणून.
अरे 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 अरे,
जा तुम्ही निघा, आम्हाला आमची कामं पाहू द्या.
झालं माझं वाटोळच झालं पूर्ण.
काय
अहो तेवढी चौकशी मला लई लोकांनी सांगितलं, शिरपतराव शिरपतराव, मला काय माहिती असा फसवणूक माणूस निघणार आहे म्हणून, माझ्याकडून पैसे घेऊन निघून जाणार आहे म्हणून. हा
काय माहिती तुम्हाला कोणी सांगितलं?
आणि तुम्ही असा माणूस ठेवलाच कसा कामावर?
अहो आम्हाला नंतर कळालं तो हे चोऱ्या व्हायला लागल्या ना इथं, त्याचे लफडे बाहेर आले, मग आम्हाला कळालं.
हा, अरे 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 अरे,
मग
मी लई गरीब बाई हो, माझा नवरा दारू पितो, मला घर घ्यायचं होतं, जागा घेऊन म्हटलं घर बांधायचं, स्वप्न मोठं होतं.
हा
मग
गेला आता स्वप्न मातीत गेलं.
लाख रुपये चुना लावून गेला ना तो बाबा, 1-1.5 लाखाला चुना लावून गेला. हा
चला.
तर काय आहे, त्याला शोधावं लागन कुठं. बाई काय डोक्याला ताप झाला हो. मला असं वाटलं एजंट आहे तो, खरेदी विक्री करतो आणि हे बांधलं आणि ते बंगले बांधले आणि ही खरेदी केली आणि ती खरेदी केली, असंच भुरटा निघाला आणि माझ्या लाख रुपये घेऊन पळून गेला तो दलिंद्र्या. मेल्याचा जाव मोडदा पडून. चला बोंबलत घरी. बाई आयुष्यभराची पूर्ण कमाई होती माझीवाली, हे शिरप्याच्या नांदी लागली, या शिरपतरावने सगळं माझं वाटोळं करून टाकलं.